शिस्तीनं करा, चप्पल काढा इथं.
नमस्कार, माझे नाव अक्षरा धनंजय पिंगळे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथर्डी. मी इयत्ता सातवी शिकत आहे. महाराष्ट्रातील सणापैकी एक स- गणेशोत्सव. या निमित्त आमच्या शाळेतील सर मॅडमनी आम्हाला मार्गदर्शन केले व मातीपासून मातीपासून गणपती बनवायला सांगितले. पर्या पर्यावरण पर्यावरणपूरक मा मातीचे गणपती बनवले. आम्ही याची घरोघरी पूजा करणार आहोत. तुम्ही पण करा.
मी राजेंद्र बिक्कड, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथर्डी. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या दृष्टीने मातीपासून गणपती बनवण्याची कार्यशाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथर्डी, तालुका कळंब या ठिकाणी माझे सहकारी धनंजय गव्हाणे, मनीषा पवार, सुरेखा भावले, सरोजनी पोते या सहकाऱ्यांच्या मदतीने घेण्यात आली आणि त्यानुसार सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय छान मातीपासून गणपती बनवले आणि या गणपतीची पूजा या गणेशोत्सवामध्ये आम्ही करणार आहोत. तुम्हा सर्वांना माझं नम्र आवाहन आहे की आपण देखील या इको फ्रेंडली गणपतीचा वापर करून पर्यावरणाचा संतुलन साधावा. धन्यवाद.